उभा होते एक माल.
तीस, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस, पंचवीस, तीस, तीनशे तीस, पस्तीस, चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास. अरे त्या मांडू कोणाला तीनशे पन्नास बीट बोलाल म्हणजे त्याला काय देतो? तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे साठ, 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 फटाफट उरका. तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, माल देऊ. तीनशे साठ, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ. आन्सर किती? आन्सर चार मान. ये इकडे. अरे का ते एक, रे का ते एक, रे का ते एक म्हणलं, रे का ते एक पुढे राहील की तू पुढे चल. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर, दोनशे, दोनशे पाच, दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये. दत्तू गुरमुडे हे बरं. शंभर, शंभर, शंभर रुपये बघून घ्या इथं. हे वेगळं बरं का हे. शंभर, एकशे पन्नास, परत मी येणार नाही. एकशे पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे पंचवीस मान रवीला ते. हे बरोबर रुपये, साठ रुपये कर, साठ. हे बोला त्याला भेटेल. साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, बरोबर उठका. शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे वीस. हा एक हे यांचं कर, अं, दामदार कर. एकशे वीस सगळं, एकशे वीस, एकशे दत्तपट गुरक, एकशे वीस, हा? एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, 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 एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद. बरोबर करा काय लढायला. एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे वर किती रे? चार द उद्या घे. हा, दोन आहे.
ए, दादा पुढे कॅरेट आहे का रे? दोन आहे का बावीस कॅरेट?
ए, पटकन उरक. शंभर, पावणे दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे. असू दे, माल सुपर आहे, एक नंबर माल हिरा. काय पाकायचं त्याला एक. हा, मग दहा यांना मांड रे अगोदर एक. काला लसूण घेतलं यांना मांड एक.
आला का?
हा, लसूण घ्यायचं का? दोन वन ठेवले. दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे दहा, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस. मान पोपट दर दहा मान.
काल इथं म- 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 मला मला कर रे.
दोन एवढं चल.
फाडे बाई का?
किती मग एक एक ठेवते.
हा. पहिले एक हे मधलं कॅरेट की एक गेले.
किलो.
का? तीनशे तीस एक राहिले. शंभर शंभर रुपये, सव्वाशे, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपये, तीनशे निसतात घ्या टमाटे. तीन चल रे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे दहा मान विरोध कर दोन. हे बोला, हे बोला. दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, ऐंशी. चला काळे बाई. दोनशे ऐंशी, नव्वद, दोनशे नव्वद. हा थांब दोन मिनिटं रा, यांचे काढितो. दोनशे नव्वद, पंच्याण्णव, तीनशे, तीनशे पाच, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा मान काळेबाई पाच. पुढे किती मारायचे तुला घ्यायचं का रे? तो तिकडे सगळे नंबर पावणे दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे दहा मान पठाण घोडेगाव एक मान. हा, हा, एक- पन्नास रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, बरं, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद.